जिल्हा परिषदचे अध्यक्ष म्हणून ज्यांनी काम केलं आणि त्यानंतर विधानसभा मतदारसंघाचे आमदार मधून पंच्याण्णवला इथल्या विधानसभा मतदारसंघातल्या जनतेनं त्यांना आशीर्वाद दिला आणि खऱ्या अर्थानं विकासाची गती, विकासाची प्रगती आणि विकासाची भूमिका ह्या डोंगर कपाऱ्यातल्या माणसाला त्याच्या छोट्या छोट्या वाडी वस्तीमध्ये सुविधा देण्याची भूमिका बारमाही पद्धतीनं त्या छोट्या वाड्या वस्त्या जोडण्याचा दृष्टिकोन ह्या मतदारसंघामध्ये पाझर तलावांची संख्या वाढली पाहिजे, पाणी साठवणुकीची क्षमता वाढली पाहिजे, याचं केलेलं काम आणि मतदारसंघ विकासामध्ये अग्रेसर ठेवण्याची ही भूमिका ही नाईक साहेबांनी आकंठपणे लोकप्रतिनिधी म्हणून असेल, मंत्री म्हणून असेल, फार चांगल्या दृष्टीनं करण्याची भूमिका त्यांनी ह्या मतदारसंघामध्ये केली आणि तीच वाट आणखी व्यापक करण्याचा प्रयत्न, आणखी चांगल्या पद्धतीनं मजबूत करण्याचा प्रयत्न गेली दहा वर्षामध्ये तुमचा लोकप्रतिनिधी म्हणून मी या ठिकाणी प्रामुख्यानं करतोय. आपल्याला वेगवेगळ्या पद्धतीच्या विकासाच्या संकल्पना आपण राबवत असताना ह्या तालुक्यातला वारणाकाठ असू दे, ह्या तालुक्यातला उत्तर भाग असू दे किंवा अठ्ठेचाळीस गावातली वाळवे तालुक्यातली अठ्ठेचाळीस गावं असू दे, ह्या सगळ्या मतदारसंघामध्ये विकासाची भूमिका, विकासाची श्रृंखला सातत्यानं उभा करण्याची भूमिका हे आपण या मतदारसंघामध्ये केलेलं हे आपण या ठिकाणी निश्चितपणे अनुभवत आहे. आपण वेगवेगळ्या पद्धतीनं वेगवेगळ्या दृष्टिकोनातून हा मतदारसंघ सातत्यानं अग्रसर ठेवण्याची भूमिका केली. ह्या मतदारसंघामध्ये औद्योगिकरण वाढलं पाहिजे ही भूमिका तेवढ्या चांगल्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न केला.
दोन हजार साली मला स्वर्गीय अप्पांनी विश्वास उद्योग समूहाची धुरा दिली आणि या मतदारसंघामध्ये प्रामुख्यानं औद्योगिकरणाची क्षमता वाढवण्याची भूमिका ही आपण फार चांगल्या पद्धतीनं ह्या ठिकाणी निर्माण करण्याचा प्रयत्न हा त्या ठिकाणी केलेला आपण सगळेजण बघताय. विराज उद्योग समूहामार्फत आपण प्रयत्न केले, मात्र प्रामुख्यानं सगळ्यात महत्त्वाचं काम ह्या मतदारसंघामध्ये कोणतं उभं राहिलं असेल तर ते शेती पाण्याची व्यवस्था ती भक्कम करण्याची भूमिका पण या मतदारसंघामध्ये केली. पंच्याण्णव शहाण्णवला नाईक साहेबांनी वाकुर्डे बुद्रुक योजनेची मंजुरी आणली. त्या योजनेला चांगल्या पद्धतीनं गती देण्याची भूमिका आपण त्यावेळेपासून या ठिकाणी सातत्यानं करतोय आणि वाकुर्डे बुद्रुक योजनेच्या माध्यमातून ह्या मतदारसंघाचा उत्तर भाग असेल, वाकुर्डे बुद्रुक आणि तो सगळा तो परिसर असेल किंवा वाळवे तालुक्यातला अठ्ठेचाळीस गावं किंवा आष्टा शिगाव हा परिसर असेल, ह्या ठिकाणी शेती पाण्याच्या चांगल्या दृष्टिकोनातून योजना करण्याची भूमिका ही आपण केली. नाईक साहेबांनी फार कल्पकतेनं आणि दूरदृष्टी ठेवून शासनाच्या खर्चानं ह्या योजना झाल्या पाहिजेत ही आग्रही भूमिका सातत्यानं विधानसभामध्ये मांडण्याचा त्यांनी हा प्रामुख्यानं या ठिकाणी प्रयत्न केला. या ठिकाणी विश्वास उद्योग समूहाच्या मार्फत सुद्धा शेती पाण्याच्या योजना करण्याची भूमिका ती आपण केली आणि प्रामुख्यानं कॅनॉल सुद्धा आपला सक्षम झाला पाहिजे आणि वाकुर्डे बुद्रुक योजनेला सुद्धा गती मिळाली पाहिजे आणि त्यासाठी निधीची उपलब्धता करून देण्याची भूमिका हे आपले जयंत पाटील साहेब ज्यावेळेला जलसंपदा मंत्री झाले त्यांनी प्रामुख्यानं ते काम हातामध्ये घेतलं आणि त्या खात्याचे मंत्री म्हणून फार ताकदीनं त्यांनी योजनाला गती देण्याची भूमिका फार चांगल्या पद्धतीनं पुढे नेण्याचा प्रयत्न केलेला आपण या ठिकाणी निश्चितपणे अनुभवतोय.
उत्तर भागचा पाचुमरी तो परिसर असेल त्या ठिकाणी पाणी गेलं पाहिजे ही भूमिका तिसऱ्या भागाच्या मार्फत ते काम चालू झालं, टप्पा दोनचं काम चालू झालं आणि सगळी वाकुर्डे बुद्रुक योजना चांगल्या पद्धतीनं पुढे नेण्याची भूमिका ही तेवढ्याच चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी झालेली आपण बघतोय. ऐंशी मीटरच्या योजना त्यावेळेला नाईक साहेबांनी मंजूर करून घेतल्या. कॅनॉलवरनं जे पश्चिम भागातलं क्षेत्र आहे आणि त्यावरती सरकारनं स्वतःच्या खर्चानं लिफ्ट केली पाहिजे आणि त्या ऐंशी मीटर हेडच्या योजना त्या झाल्या पाहिजेत, हा सुद्धा आग्रह शिवाजीराव नाईक साहेबांनी त्या ठिकाणी फार चांगल्या पद्धतीनं भूमिका घेऊन मांडला आणि त्याला सुद्धा न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून सातत्यानं प्रयत्न करण्याचा प्रयत्न केला. मात्र मधल्या काळामध्ये सरकार बदललं, भाजपचं सरकार आलं आणि त्याला खीळ बसलेली हे आपण या ठिकाणी निश्चितपणे बघतोय. मात्र परत एकदा त्याला गती देण्याची भूमिका ही जयंत पाटील साहेबांनी जलसंपदा मंत्री झाल्यानंतर नाईक साहेबांनी मी आम्ही आग्रह धरला आणि त्यामुळं त्याला सुद्धा आज गती मिळालेली या ठिकाणी आपण चांगल्या पद्धतीनं ते काम सुद्धा आज पुढे गेलेलं निश्चितपणे आपल्याला पाहायला मिळतं. ही निवडणुकीला सामोरे जात असताना प्रामुख्यानं विकासाची भूमिका घेऊन आपण पुढे निघालोय. ह्या मतदारसंघामध्ये कशा पद्धतीनं आपण विकासात्मक बदल केला, हा मतदारसंघ विकासामध्ये पुढे ठेवण्याच्या दृष्टिकोनातून कशा पद्धतीनं प्रयत्न केले याची पुस्तिका सुद्धा ही आपण या ठिकाणी प्रसिद्ध केली आणि जवळजवळ बावीसशे पंच्याहत्तर कोटीची कामं ह्या मतदारसंघामध्ये झालेली ती आपण या ठिकाणी बघतोय. आणि हे बघत असताना प्रामुख्यानं जर ह्या मतदारसंघापुरता आपण बोललो जिल्हा परिषदच्या पतवारून जिल्हा मतदारसंघापुरतं बोललो तर ह्या जिल्हा परिषद मतदारसंघामध्ये सत्तर कोटी एकोणीस लाख पस्तीस हजारचा निधी हा प्रामुख्याने एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये ह्या मतदारसंघामध्ये देण्याचं काम हे आपण या ठिकाणी केलं. कारण शेवटी डोंगर कपारीतला शेतकऱ्यांचा विकास झाला पाहिजे, डोंगर कपारीतला माणूस त्याला सुविधा मिळाल्या पाहिजेत आणि त्या सुविधा देत असताना प्रामुख्यानं चांगल्या क्वालिटीच्या त्या सुविधा असल्या पाहिजेत. या दृष्टिकोनातून तोही प्रयत्न आपण केलेला या ठिकाणी निश्चितपणे पाहतो. या ठिकाणी अमोल कोल्हेंचं आगमन आता होतंय, वरती हेलिकॉप्टरचा आवाज यायला लागला, मात्र हा मतदारसंघामध्ये निवडणूक होत असताना मग अशी रणधीर बाप्पा बोलले तसं कोणतरी भावनिकतेच्या मुद्द्यावरती ही निवडणूक घेऊन निघाले. भावनिकतेवरती विकास होत नाही, भावनिकतेवरती पोट भरत नाही, विकासाची भूमिका लागते, विकासाची दृष्टी लागते. जी दृष्टी सुरुवातीला नाईक साहेबांनी निर्माण केली आणि तीच दृष्टी पुढे चालवण्याचं काम हे आपण या ठिकाणी फार चांगल्या पद्धतीने करतोय आणि त्यामुळं भावनिकतेवरती ही निवडणूक आपल्याला घेऊन जाता येणार नाही. आपल्या पुढच्या उमेदवारानं कामावरती बोललं पाहिजे. तुम्ही काय ह्या मतदारसंघासाठी केलं? आपण संभाजी महाराजांचं स्मारक शिराळच्या भुईकोट किल्ल्यामध्ये केलं, त्यासाठी सातत्यानं प्रयत्न केले. मात्र आपल्या पुढल्या उमेदवारांनी संभाजी महाराजांचं स्मारकाचं श्रेय हे मानसिंग नाईकाला मिळेल, त्यामुळं ते थांबलं पाहिजे. म्हणजे संभाजी महाराजांना सुद्धा श्रेयवादामध्ये अडकण्याचं काम हे आपल्या पुढल्या उमेदवारांनी केलं, खरं तर ते निषेधार्थ आहे. मतदारसंघामध्ये कामं झाली पाहिजेत, विकास झाला पाहिजे, चांगल्या पद्धतीने भूमिका घेऊन पुढे गेलं पाहिजे, मात्र ती त्यांना करता आली नाही. आपल्याला श्रेय मिळत नाही तर काम बंद पडलं तर चालेल, मात्र मतदारसंघामध्ये आपल्याच कसं कोंबड्यानं उगवेल हा प्रयत्न आपल्या पुढल्या उमेदवाराचा आहे. त्यांना टक्केवारी शिवाय हा कशातच इंटरेस्ट नाही. टक्केवारी घेणे, खोटं बोलणे, लबाड बोलणे हा त्यांचा जन्मजात हक्क असल्यासारखं ते वागतात. आणि त्यामुळे आपल्याला कामाचा कोण, विकासाची भूमिका घेऊन कोण निघालाय ते लक्षात ठेवून काम करलं आपण केलं पाहिजे. त्यांचं कर्तृत्व बघा. मला आप्पांनी बावीस दोन हजारला चेअरमन केलं. विश्वास उद्योग समूहाची प्रगती कशा पद्धतीने आपण पुढे नेली बघा. आणि दुसऱ्या बाजूला सत्यजित देशमुखला त्यांच्या वडिलांनी चेअरमन केलं.
त्यावेळेला एकदा ते चेअरमन झाल्यानंतर मला भेटायला आले, कारण त्यांच्या आधी मी चेअरमन झालतो. मला म्हणले, आता वडिलांनी चेअरमन केलंय, तुम्ही कशा कशा पद्धतीनं काम केलं ते मला जरा सांगा. मी त्यांना एक तासभर सगळं सांगितलं, ऐकून घेतलं आणि त्यातलं बरोबर नको ते उचललं. म्हणजे ते शेतकऱ्यांच्या फायद्याचं आहे ते उचललं नाही. मी म्हणलं ह्या गोष्टी करू नका, ह्या गोष्टी करू नका, अभ्यासपूर्वक गुंतवणूक करा, चांगली टेक्नॉलॉजी आणा, चांगल्या पद्धतीची लोक आणा, चांगलं काम करा आणि कुठलीही टेक्नॉलॉजी विकत घेत असताना चांगली टेक्नॉलॉजी विकत घ्या. आणि मी त्यांना शेवटी सांगितलं होतं, सगळ्यात महत्वाचं अर्थ म्हणजे पैसे जे गुंतवतोय, जे अर्थकारण आहे ते चांगलं सांभाळून त्या ठिकाणी काम करण्याचा प्रयत्न करा. मात्र त्यांना अर्थकारण किती कळतं मला माहित नाही, कारण बहाद्दर चेअरमन झाला आणि चौथ्या वर्षी कारखाना विकला. म्हणजे ज्या माणसाला आपण कर्तृत्ववान कुणाला म्हणतो, शेतकऱ्याच्या मुलाला आपण कधी कर्तृत्ववान म्हणतो? वडिलाची दोन एकर जमीन आहे, वडिलाची पाच एकर जमीन आहे, कर्तृत्ववान मुलगा आपण कुणाला म्हणतो? चाराची पाच केली, दोन एकराची चार एकर केली तर आपण त्याला म्हणतो माझं पोरग कर्तृत्ववान निघालं. माझी दोन एकर जमीन होती, माझ्या पोरानं चार एकर जमीन केली. एखादा व्यवसाय एखाद्या मुलाच्या हातामध्ये दिला, तिची उलाढाल एक कोटी रुपये होत्या, आपण कर्तृत्ववान कुणाला म्हणतो? एक कोटीनं चार कोटीला उलाढाल केली तर आपण म्हणतो माझं पोरग हे कर्तृत्ववान निघालं. स्वर्गीय देशमुख साहेबांचा मुलगा किती कर्तृत्ववान निघाय पाहिजे होतं? म्हणजे कर्तृत्व शून्य, म्हणजे देशमुख साहेबांना सुद्धा किती यातना झाल्या असतील याचा जर विचार केला, कारण त्यांना कर्तृत्व शून्य माणूस म्हणून आपल्या पुढल्या उमेदवाराकडं हे प्रामुख्यानं पाहिलं जातं आणि अशा माणसाकडं नेतृत्व देऊन आपल्याला चालणार नाही. ह्या मतदारसंघामध्ये आणखी काय काय आपल्याला उभा करायचं आहे? या ठिकाणी पशुवैद्यकीय सेवा ह्या मतदारसंघामध्ये कमी आहे अजून. चांगले ऑपरेशन, जनावरांचे ऑपरेशन किंवा चांगल्या सुविधा अजून ह्या मतदारसंघामध्ये आपल्याला निर्माण करायच्या आहेत. हा पश्चिम भाग पर्यटनाच्या नकाशावरती चांगल्या दृष्टिकोनातून आणायला आपल्याला ह्या ठिकाणी प्रयत्न करायचा आहे. चांदोली अभयारण्य असेल, संभाजी महाराजांचं स्मारक असेल, पिळाशीचा जंगल सत्याग्रह असेल आणि चांदोली अभयारण्य आणि वारणा वसंत सागर असेल, त्या सगळ्या ठिकाणी आपल्याला चांगल्या पद्धतीनं पर्यटन केलेलं ते आपल्याला प्रामुख्यानं पाहायचं आहे. आणि त्या दृष्टिकोनातून या मतदारसंघामध्ये काम उभा राहिलेलं हे आपल्याला करायचं आहे. आणि मी तुम्हाला या मतदारसंघाचा उमेदवार म्हणून खासदार अमोल कोल्हे साहेबांचं या ठिकाणी आगमन झालंय. टाळ्याच्या गजरामध्ये आपण अमोल कोल्हे साहेबांचं या ठिकाणी प्रामुख्यानं स्वागत करूया. निश्चितपणे ज्यांनी इतिहास संभाजी महाराजांना घराघरामध्ये पोहोचवलं, संभाजी महाराजांचा इतिहास ज्यांनी घराघरामध्ये पोहोचवला आणि आपल्या चांगल्या भूमिकेतून एक संभाजी महाराजांचा खरा इतिहास या महाराष्ट्रामध्ये ते मांडण्याचं काम कुणी केलं असेल तर ते अमोल कोल्हे साहेबांनी केलं. आणि निश्चितपणे या मतदारसंघामध्ये मी त्यांचं मनापासून या ठिकाणी स्वागत करतो, कारण एक कर्तबगार म्हणून त्यांच्याकडे पाहिलं जातं. फार चांगला नेता, लोकसभेमध्ये महाराष्ट्राचा आवाज बुलंद करण्याचं काम ते त्या ठिकाणी निश्चितपणे करतात. आणि असे नेते आज या पश्चिम भागामध्ये प्रामुख्यानं आपण त्यांना विनंती केली की आमचा पश्चिम भाग आहे आणि ज्या ठिकाणी खऱ्या अर्थानं इतिहास त्या ठिकाणी घडला, प्रचितगड इथून जवळ आहे, इथं मावळा इथला त्यासाठी लढला आणि आमच्या ह्या पश्चिम भागामध्ये तुम्ही आज पहिल्याच्या नेता, निश्चितपणे इथला पश्चिम भागातला मावळा तुम्हाला मानाचा सलाम करेल. आणि इथून पुढल्या काळात सुद्धा ह्या मतदारसंघाची विकासाची भूमिका घेऊन चांगल्या पद्धतीने जाण्याचा प्रयत्न तुमचा उमेदवार म्हणून मी या ठिकाणी निश्चितपणे करेल, एवढीच ग्वाही देतो. माझं चित्र तुतारी वाजवणारा माणूस, त्याच्या पुढलं बटन दाबून मला आशीर्वाद द्या आणि भावनिकतेवरती न जाता कर्तृत्वाला मतदान करा. ज्यानं काम केलं त्याच्यासाठी मतदान करा. मी तुम्हाला पहिल्या दिवशी सांगितलं, ज्या दिवशी शिवस्वराज्य यात्रा अमोल कोल्हे साहेबांच्या नेतृत्वाखाली आली त्यावेळी मी सांगितलं होतं, मानसिंग नाईकानं काम केलं असेल तरच मतदान करा, अन्यथा करू नका, असं आव्हान मी तुम्हाला केलं. कारण मला आत्मविश्वास आहे, माझ्या कामावरती मला आत्मविश्वास आहे. ह्या वाडी वस्तीमध्ये, डोंगर सऱ्यामध्ये.
वाळवे तालुक्यातल्या अठ्ठेचाळीस गावामध्ये कामाच्या माध्यमातून पोहोचण्याची भूमिका मी केली आणि त्यामुळं एवढं आत्मविश्वासानं बोलतो. त्यामुळं ज्यानं काम केलं त्याच्या मागं उभा राहण्याची भूमिका तुम्ही ठेवा. आणखी चांगलं काम करण्याची मी या ठिकाणी ग्वाही देतो आणि आपला जास्त न वेळ घेता मी या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद भाऊ. या.